नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Unique Pooja Rangolis या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आठ मार्चला महिला दिन विशेष रांगोळी पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चौकोन आकारात pink colour, red colour, orange आणि येलो कलरच्या दोन शेड्स चौकोन आकारात देऊन घ्यायचे आहेत आणि ते कलर मर्ज करून घ्यायचे आहेत, म्हणजे वेगवेगळे कलर दिसणार नाहीत. पिंक आणि रेड कलर मर्ज करण्यासाठी आपण पिंक आणि रेड कलर मिक्स करून घ्यायचा आहे. रेड आणि ऑरेंजसाठी दोन्ही कलर मिक्स करून आणि ऑरेंज आणि येलोसाठी हे दोन्ही कलर मिक्स करून घ्यायचे आहेत. तसेच येलो कलरच्या दोन्ही शेड्स मिक्स करून घेऊन व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कलर मर्ज करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपले कलर मर्ज करून झालेले आहेत. आता आपण एका मुलीचा चेहऱ्याचा आकार काढून घेणार आहोत. त्याच्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पेनाने मी मुलीचा चेहरा काढून घेत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता आपला मुलीचा आकार काढून झालेला आहे. आता आपण याला कलर देऊन घेणार आहोत. मी सुरुवातीला ब्लॅक कलरमध्ये ब्ल्यू कलर मिक्स केला होता, पण नंतर पूर्ण काढलेल्या आकाराला मी पूर्ण ब्लॅक कलर देऊन घेतलेला आहे आणि फुलांनाही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कलर देऊन घ्यायचा आहे. सोबतच फुलपाखरेही मी काढलेले आहेत, त्यालाही कलर देऊन घेणार आहोत आपण.
From the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild. The moonlight, the summer sky, it was the best we ever had.
रांगोळीला पूर्ण कलर देऊन झाल्यानंतर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता आपण पांढऱ्या रांगोळीने बॉर्डरही करून घेतली आहे आणि आता पांढऱ्या रांगोळीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे happy women's day लिहून घेणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हालाही जागतिक महिला दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.
Pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna,
मैत्रिणींनो, आजची महिला दिन विशेष रांगोळी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.